नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये मी विकास जाधव आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सॉरी जरा माफ करा, कामाच्या व्यापामुळे जरा बऱ्याच दिवसांपासून हे रखडलेले व्हिडिओ मी आजपासून परत नव्याने अजून एकदा चालू करतो टाकण्यासाठी. काम जरा थोडंसं जास्त चालू होतं जरा काही गोष्टींचं, त्यामुळे जरा व्हिडिओ टाकण्यामध्ये एक टाईम लागला, तर सॉरी त्यासाठी. चला तर मग आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे त्या विषयाला आपण आज सुरुवात करूया की आता उन्हाळा येतोय शेतकरी मित्रांनो. आता जो काय थंडीचा सीझन आता थोडासा आता कमी होऊन आता उन्हाळ्याची वाटचाल चालू होते. त्या हिशोबाने आपल्याला कोणत्या पिकांची लागवड करायची आहे, लागवड केल्यानंतर त्या पिकांमध्ये येणाऱ्या अडचणी, उन्हाळ्यामध्ये राहणारं मार्केट हे कुठल्या पिकांना राहतं हे तुम्हाला तर नक्की माहीत आहे. तुम्ही पाठीमागं प्लॉट बघत असाल आणि त्या प्लॉट बघून तर तुमच्या लक्षात तर आलं असेल की आपण कशा या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर तुम्हाला माहीत आहे आपण आलेलो आहे कलिंगडच्या या शेतीच्या प्लॉटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज कलिंगड आणि मिरची ह्या प्लॉटमध्ये आपण एकत्रित असं आंतरपीक कलिंगड प्लस मिरची ह्याचं आंतरपीक आपण केलेलं आहे, त्याची माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कलिंगड आणि मिरची ह्याचं आंतरपीक घेण्याचे फायदे काय ह्याच्यापासून आज आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कलिंगड हे तुम्हाला माहिती आहे 60 ते 70 दिवसामध्ये हार्वेस्ट होणारं पीक आहे. तर थंडीमध्ये थोडंसं जास्त वेळ घेतं ते, 70-75 दिवसापर्यंत घेतं, कारण थंडीचा मोसम असल्यामुळे, जास्त थंडी असल्यामुळे सेटिंग होण्यासाठी टाईम लागतो, मधमाशी आकर्षित होत नाही, मधमाशीमुळे फास्ट सेटिंग होतं. जसं आता उन्हाळ्याचं थोडं ऊन वाढेल सकाळचं, त्या हिशोबाने माशीचं प्रमाण वाढतं सकाळी आणि संध्याकाळचं माशी पण लवकर येते, त्या हिशोबाने सेटिंग फास्ट होतं. आणि त्यानंतर आपली फुगवण क्षमता ज्यावेळेस सेटिंग होतं त्यावेळेस 60 दिवसापर्यंत आपलं कलिंगड चांगलं लवकर फुगतं. ह्या हिशोबाने आपल्याला उन्हाळ्याचं पीक असल्यामुळे जास्त फास्ट ओढून येणारं पीक म्हणजे कलिंगड. तर शेतकरी मित्रांनो, आपण कलिंगड आणि मिरचीचं हे सजेशन एकत्र का करतोय, तर त्याचं एक कारण असं की शेतकरी मित्रांनो, आपण दराचा अंदाज लावू शकत नाही आणि त्या हिशोबाने दराचा अंदाज लागत नसल्यामुळे आपण मिरची कलिंगडामध्ये जर काय बाय चान्स आपला लॉस झाला तर तो लॉस मिरची ह्या पिकातून आपण भरून काढण्यासाठी ह्या आपण कलिंगड प्लस मिरचीच्या आंतरपीक घेतलेल्या ह्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर आपण ह्या प्लॉटमध्ये करावयाची जे काही काम आहेत की कलिंगड आणि मिरचीमध्ये येणारे काही प्रॉब्लेम आहेत त्या प्रॉब्लेमवरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर शेतकरी मित्रांनो, मी विकास जाधव आपलं अजून एकदा स्वागत करतो, पुन्हा एकदा स्वागत करतो कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण कोणी चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपले आवडले असतील तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ज्या काय अडचणी आहेत तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, आपण कलिंगड आणि मिरची हे जे काही पीक बनवलेलं आहे, ह्या एकत्रित केलेलं आहे, ह्या पिकामध्ये शेतकरी मित्रांनो आपण मिरची घेतलेली आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये सांगण्याचं एक तात्पर्य असं आहे की शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट फक्त दोन्ही मिळून 40 दिवसाचा 7,500 रोपांचा हा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये अंतर आपण जे काही सोडलेलं आहे, हे अंतर आपण 6 फूट सोडलेलं आहे. 6 फुटामध्ये आपण तुम्हाला असं मी जे दाखवतोय हे तर बघायला भेटेल तुम्हाला की इथं आपण मल्चिंग बरोबर सेंटरला आपण ड्रीप टाकलेला आहे आणि दोन्ही साईडला आपण 1.25 फुटावरती जे काय अंतर आहे ते 1.25 फुटावरती होल मारलेला आहे समोरासमोर. एक साईड आपण मिरची लावलेलं आहे, एक साईड आपण कलिंगड लावलेलं आहे. ह्या हिशोबाने शेतकरी मित्रांनो आपण कलिंगड आणि मिरचीचं नियोजन केलेलं आहे. आणि राहिला विषय हा मधल्या पट्ट्याचा, तर आपण 6 फुटाचा पट्टा घेतलेला आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला मल्चिंग घेत्या वेळेस आपल्याला चांगल्या कंपनीचं मल्चिंग घ्यायचं आहे. 25 मायक्रॉन पर्यंत जे काय चांगल्या कंपनीचं मल्चिंग भेटतं, कारण आपण ज्यावेळेस कलिंगड हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस कलिंगडचं जे काय लेबर कलिंगड हार्वेस्ट बाहेर काढताना जे लेबर फिरतं त्याच्यामुळं नुकसान होणे, लेबरला आपण सांगताना सांगायचं की बाबा व्यवस्थित काळजी घेऊन तुम्ही कलिंगड हे पीक बाहेर काढा, कारण मिरचीची आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण 1.25 फुटावरती जे काही कलिंगड आणि मिरचीची लागवड केलेली आहे तर त्याची आपण माहिती घेतोय. तर आपल्याला काय पूर्वनियोजन करायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो आपल्याला रानाची मशागत चांगल्या पद्धतीने करायची आहे. जर आपण मिरची जर लावणार असाल तर आपण भेसळ टाकणं खूप गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, कलिंगड आपण ज्यावेळेस लावतो, मिरची लावतो, कलिंगड ज्यावेळेस निघतं, कलिंगडाला आपण जे काही वॉटर सोल्युबलची खते सोडतो त्यावेळेस आपणाला ह्या बारीक सारीक गोष्टींकडे खूप बघणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्याला भेसळ घालणं हे खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्या प्लॉटमध्ये नियोजन करताना आपण आता जसं काय सांगितलं त्या हिशोबाने आपण भेसळ पण घालून घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मिरची आपण पीक ज्यावेळेस लावतोय त्यावेळेस कलिंगडाची माशी पण डिस्टर्ब नाही होणार ह्या हिशोबाने आपल्याला स्प्रेचं नियोजन करायचं आहे. कलिंगडावरती कोणतं कोणतं रोग येतात, कलिंगडावरती ह्या वर्षी व्हायरसचा अटॅक जास्त झालेला आहे, व्हायरससाठी चांगले स्प्रे घ्या. तुमच्या भागामध्ये जे काही व्हायरसचे कोण म्हणजे दुकानदारांच्या माध्यमातून किंवा कोणते साहेब जर असतील त्या साहेबांच्या माध्यमातून तुम्ही व्हायरससाठी प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घ्या. कलिंगड पिकामध्ये आपण जे काही क्रॅकिंगचा प्रॉब्लेम दिसतो, जे वेल क्रॅकिंगचा जे काही प्रॉब्लेम दिसतो शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटमध्ये थोडासा कमी प्लॉटमध्ये, कारण ह्या शेतकऱ्यांनी वेळोवेळी नियोजन केलेलं आहे. क्रॅकिंगच्या प्रॉब्लेमपासून जर आपल्याला वाचायचं असेल तर शेतकरी मित्रांनो आपल्याला कॅल्शियम प्लस बोरान आणि ऑक्साईडमधले कॅल्शियम प्लस सल्फर ज्या कोणत्या ग्रेड भेटतील आपल्याला त्या ग्रेड आपण पर 10 दिवसाला आपण सोडत राहणं गरजेचं आहे. 15 दिवसाच्या नंतर आपण कॅल्शियम हे 10 दिवसाला 60 दिवसापर्यंत कलिंगड हे पिकाला जाणं खूप गरजेचं आहे. तर कारण त्याच्यामध्ये वेल बसण्याचा पण प्रॉब्लेम थांबतील, क्रॅकिंगचा प्रॉब्लेम असतील ते काय क्रॅकिंगचा प्रॉब्लेम पण थांबण्यास मदत होईल. आणि पोटॅश लेवल आपल्याला 40 दिवसापर्यंत द्यायची नाही. 40 दिवसानंतर आपण पोटॅश लेवल आपण कलिंगड पिकामध्ये वाढवत वाढवत नेऊन शेवटपर्यंत 0-0-50 ह्या ग्रेडपर्यंत आपण पोहोचायचं आहे, पोटॅशियम शोनाटच्या ग्रेडपर्यंत पोहोचायचं आहे. ह्या हिशोबाने आपल्याला कलिंगड या पिकाचं नियोजन करायचं आहे. त्या हिशोबाने शेतकरी मित्रांनो आंतरपीक घेतलेल्या मिरचीचं नियोजन कसं करायचं आहे, मिरचीवरती आपण बोकड्याचा प्रादुर्भाव जास्त झालेला दिसतोय. म्हणजे आता जे काय थंडीमध्ये म्हणतात की मिरची सक्सेस होत नाही, तर तुमच्या समोर आहे की मिरची आपण कशा प्रकारे सक्सेस केलेली आहे. ह्या मिरचीच्या आणि कलिंगड्याच्या प्लॉटला 40 दिवस झालेले आहे. मिरचीचा बाजारभाव जर आज बघितलं तर 40-50 रुपयापर्यंत आज बाजारभाव मिरचीचे गेलेला आहे. ह्या प्लॉटमध्ये जर 40 रुपये जर मार्केट जर सापडलं तर 7,500 रुपयांचं गणित काढा तुम्ही, 5 किलोने एका झाडाचं जर गणित काढलं तर चांगले पैसे होऊन जातात शेतकरी मित्रांनो. ह्या प्रकारे आपल्याला नियोजन करायचं आहे. मार्केट बाजारभाव जर कमी झाला तरी आपल्याला उत्पन्नावरती भर देऊन आपल्याला चांगल्या प्रकारची शेती आणून मार्केटमध्ये चांगल्या आणि व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपल्याला ह्याच कलिंगड आणि मिरचीचं एकत्रित कॉम्बिनेशन आपल्याला सक्सेस करण्यात आहे. एक सक्सेस स्टोरी ह्या प्लॉटमध्ये आपल्याला बनवायची आणि त्याच्या हिशोबाने नियोजन पण आपल्याला करायचं आहे. कलिंगड हे पीक आपल्याला 60 ते 65 दिवसामध्ये कसं हार्वेस्टिंग होईल ह्या हिशोबाने आपल्याला नियोजन करायचं. त्याचं कारण असं की 60 ते 65 दिवसापर्यंत हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपला खर्च कमी होईल. खर्च आपला 10 दिवस वाढला तर 10 दिवसाचा खर्च काढला तर शेतकरी मित्रांनो आपला खर्च जास्त वाढतो. त्या हिशोबाने आपल्याला आर्थिक नियोजन पण बघणं खूप गरजेचं आहे. त्या हिशोबाने आपल्याला कलिंगड आणि मिरचीचं नियोजन करायचं आहे, कारण ज्यावेळेस कलिंगड हार्वेस्टिंग होईल 60 दिवसापर्यंत त्यावेळेस मिरचीचा तोडा तर करावा लागणार आहे. हे खूप महत्त्वाचा विषय आहे ह्याच्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण बघताय आपल्यासमोर मिरची आहे, ही 40 दिवसाची मिरची आहे. ह्या प्रकारे फुटवं पण खूप गरजेचं आहे आणि फुलकळी पण लागायला लागलेलं आहे, सेटिंग होणं पण खूप गरजेचं आहे. ह्या हिशोबाने आपल्याला मिरचीचं नियोजन करायचं आहे. आणि ह्या पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला व्हायरसचं मिरचीचं झाड बघायला भेटणार नाही. बघायला म्हणजे व्हायरस बोकड्याचा अटॅक होण्यापूर्वीच आपण ह्या प्लॉटमध्ये चांगले स्प्रे घेतलेले आहेत. यामध्ये प्लॉटमध्ये सेमिडोस, एक्सपोनस यासारखे आपण स्प्रेचं नियोजन केलेलं आहे आणि उलाला, निमतेल यासारखे, टाटामानिक ह्यासारख्या चांगले चांगले स्प्रे आपण ह्या प्लॉटमध्ये घेतलेले आहे. त्यामुळे ह्या प्लॉटमध्ये आपल्याला प्रॉब्लेम आलेला काही दिसला नाही. आणि सेटिंग जसं बघताय तुम्ही, असं कलिंगड्याचं सेटिंग पण चांगलं झालेलं आहे, बरंच चांगलं. आणि जेवढा चांगला स्ट्रोक, हे बघा तुम्हाला बघायला भेटेल चांगला स्ट्रोक, असं स्ट्रोकवालं कलिंगड आपल्याला बघायला भेटतंय. ह्या हिशोबाने स्ट्रोक जेवढा चांगला तेवढी कलिंगड्याची साईज चांगली होणार आहे आणि त्या हिशोबाने कलिंगड्याचं आपल्याला नियोजन खूप करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कलिंगड आणि मिरचीबद्दल आपल्याला अजून जर काही शंका असतील तर त्या शंका आपण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि आपण ह्या प्लॉटचा पुढचा व्हिडिओ लवकरच टाकतोय की ह्या प्लॉटमध्ये जे काही सेटिंग दिसलेलं आहे, सेटिंगसाठी फुगवणीसाठी जे काही नियोजन करायचं आहे ते नियोजन पण आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं चांगलं एक लवकरात लवकरच नियोजन करतोय. तर शेतकरी मित्रांनो, कलिंगड आणि मिरचीचा तुम्ही पण प्लॉट करत असाल तर माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या पण काय प्रॉब्लेम माझ्यापर्यंत येतील, माझे प्रॉब्लेम तुमच्यापर्यंत येतील आणि त्याच्यामधून आपण एक चांगलं सोल्युशन काढून आपण त्या गोष्टींचा नक्कीच एक चांगला मार्ग काढू. तर तुम्हाला हा प्लॉट आणि हे आपलं मार्गदर्शन नियोजन कसं वाटतंय हे नक्की तुम्ही कळवा. शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा या प्लॉटमध्ये कलिंगड्याच्या. खूप खूप धन्यवाद.